पुलवामा हल्ल्यामध्ये 40 जवान शहीद झाल्यानंतर संपूर्ण देश सुन्न झाला. सोशल मीडियातून देशभक्तीचा ट्रेंड पाहायला मिळाला, पण शहीदांच्या कुटुंबियांच्या मदतीसाठी पुढे येणाऱ्यांची संख्या मात्र मोजकीच होती. पण याच मोजक्यांमध्ये एका दिव्यांग शास्त्रज्ञाची मात्र अनोखी देशभक्ती चर्चेचा विषय ठरली आहे.
दिव्यांग शास्त्रज्ञाची अनोखी देशभक्ती. पुलवामातील शहिदांच्या कुटुंबियांना मदत. पेटंटच्या रकमेचे 110 कोटी रुपये देणार. फ्युएल बर्न रेडिएशन तंत्रज्ञानाच्या वापराची इच्छा. पुलवामा दहशतवादी हल्ल्यात एकाच वेळी 40 जवान शहीद झाले आणि संपूर्ण देश हळहळला. शहीदांच्या चिता पाहून सर्वांचेच डोळे पाणावले, पण शहीद कुटुंबियांच्या मदतीसाठी पुढे येणारे हात मात्र मोजकेच. अशातच एका अंध शास्त्रज्ञानं अनोखी देशभक्ती दाखवत शहीदांच्या कुटुंबियांना आपल्या संशोधनाच्या पेटंटच्या रकमेतनं तब्बल 110 कोटी रुपयांची मदत देण्याची इच्छा व्यक्त केली. मूळचे राजस्थानच्या कोटातील असलेले आणि सध्या मुंबईत वास्तव्य करणाऱ्या मोर्तझा ए हमीद यांनी या संदर्भातील पत्रच पंतप्रधान कार्यालयाला लिहिलं. 44 वर्षांचे मोर्तझा हमीद हे जन्मापासूनच अंध आहेत. कोटाच्या शासकीय वाणिज्य महाविद्यालयातनं त्यांनी वाणिज्य शाखेतनं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. वाणिज्य शाखेतनं ग्रॅज्युएट असले तरी त्यांना विज्ञानाची प्रचंड आवड आहे. त्यामुळे त्यांनी वैज्ञानिक संशोधनात स्वतःला वाहून घेतलं. सध्या ते मुंबईत संशोधक आणि शास्त्रज्ञ म्हणून काम करतात. हमीद यांनी फ्युएल बर्न रेडिएशन तंत्रज्ञान विकसित केलंय. या तंत्रज्ञानाचा वापर केल्यास एखाद्या गाडीच्या आजूबाजूला कोणती स्फोटक आहेत याचा GPS किंवा इतर अत्याधुनिक उपकरणांचा वापर न करताही शोध लावता येतो. मुर्तझा यांनी आपलं हे तंत्र 2016 मध्ये भारत सरकारला मोफत देण्याचा प्रस्ताव ठेवला होता, पण सरकारकडून ऑक्टोबर 2018 मध्ये याला मंजुरी मिळाली. या तंत्रज्ञानाचा वापर सरकारनं केला असता तर पुलवामासारखा हल्ला टळला असता, अशी खंतही हमीद व्यक्त करतायत. त्यामुळे आता तरी या तंत्रज्ञानाचा वापर करावा असं मागणी करणारं पत्रही त्यांनी सरकारला पाठवलंय. हमीद यांचा या तंत्रज्ञानाचा वापर देशाच्या तिजोरीत भर टाकण्यासाठीही केला जाऊ शकतो असं हमीद सांगतात. त्यांची ही कल्पना काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ.
व्यावसायिक वाहतुकीसाठी देशात 93 लाख ट्रकचा वापर होतो. यातील प्रत्येक ट्रक प्रति किलोमीटर 5 रुपये टोलसाठी देतं. सरकारी आकड्यांनुसार टोलनाक्यांवरून वर्षाला 22,000 कोटी रुपये मिळतात. पण 93 लाख ट्रक्सनं दिवसाला सरासरी 100 किलोमीटर प्रवास केला तरी प्रत्येकी 500 प्रमाणे दररोज 200 कोटी रुपयांचा महसूल मिळायला हवा. त्यानुसार टोल वसुली महिन्याला 6,000 कोटी आणि वर्षाला 72,000 कोटी होते असं हमीद यांचं म्हणणं आहे. मोर्तझा हमीद यांनी डिसेंबर 2018 मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींची भेट घेऊन आपल्या तंत्रज्ञानाची माहिती दिली. त्यानंतर आता सरकारनं त्यांच्या तंत्रज्ञानाला मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे अवघ्या 1 रुपयात त्यांनी आपलं हे तंत्र सरकारला देऊ केलं. त्यामुळं एकाच वेळी महसूल वाढ आणि दहशतवाद्यांच्या आत्मघाती हल्ल्यांनाही रोखणाऱ्या या तंत्रज्ञानाचा वापर होण्याची गरज आहे. शहीदांच्या कुटुंबियांसाठी 110 कोटी देणाऱ्या आणि मोफतच आपलं बहुमोल तंत्र देशासाठी अर्पण करणाऱ्या या शास्त्रज्ञाच्या देशप्रेमाला TV9चा सलाम. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.